अरे काय काय चाललंय? केवढा पसारा पाडले तुम्ही दोघांनी. काय रे सोहम, सोहम, लुसी, उठ उठ लवकर. हे काय केलंस तू? हे काय आहे एवढा पसारा? लुसी, सोड त्याला, सोड त्याला. तुम्ही दोघांनी काय केलं हे? सोहम, एवढा पसारा कोण उरकेल रे? किती त्रास देते ही, किती त्रास देते लुसी. हे काय, हे काय एवढा पसारा तू घालून घातलायस? काय रे सोहम, काय चाललंय तुमचं? एवढं सगळं, एवढं सगळं, ही एवढी वैताग द्यायला लागली. काठी घेऊ हिला, घेऊ काठी? हा, तू एवढी मासूम सारखी बसते, मासूम आहेस तू. हा काय, हा काय? हा थांब, कुठे काठी, कुठे काठी, काठी कुठे लुसी, काठी कुठे? थांब, मी काठी घेते, थांब. काठी कुठे? काय केलेस तू हे? लुसी इकडे बघ, तू पळू नको, त्याच्या मागे लपू नको. काय केलेस ते? काय केलं हे? काय सगळं हे? काय सगळं? काय केलंस तू? हा, एवढा पसारा पाडलाय. कुठे काठी, कुठे कडे? नाही नाही नाही, राहू दे, राहू दे. नाही, ती आगाव झाली बघ, कशी लपते बघ, बघ कुठं लपू, कुठं लपू. हं थांब, कुठे काठी? ते काय? <laughs> सर सोड. हं, एवढा पसारा केलायस तू, एवढा पसारा केलायस. हा सोड सोड. तू त्याच्या मागं लपू नकोस, हा त्याच्या मागं लपू नकोस बिलकुल. घेऊ काठी. हे काय? हं, एवढा पसारा, मला काम करते, स्वयंपाक करायचंय ना, आणि तू हे असं करून ठेवलंयस. हा नाटकी काय? हा, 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 काय? बस नीट नीट बस. परत पसारा पाडशील का सोहम? तू पाडशील का? हा. नाही नाही, त्याला मारू का? हा नाही, ह्यांनी पाडला ना, ह्यांनी केलाय ना. हा हाच ना तो. आणि तुझं नाव सांगतोय, तुझं नाव सांगतोय. काय रे खोट्या, तू पाडलायस ना? हा यांनी ना, यांनी यांनी, हा यांनी पसारा पाडला. थांब, ह्याला मारू दे, ह्याला मारू दे. ह्यांनी पसारा पाडलाय ना? ते बघ, परत परत का खोटारडी. त्याचं नाव सांगते. तू पाडलंय ना, तू पाडलंय ना खोटी. हे हे एवढं काय, हे काय, हे काय? तू पाडलंय ना? ह्या चिंध्या तुला लागतात ना, तुला लागतात चिंध्या. खोटं बोलू नकोस. त्याला नकोय करू. सोड सोड त्याला, त्याला नकोय करू, त्याला वाचू नकोस तू. <laughs> लय क्यूट आहे ग बाबड्या माझी, लय क्यूट आहे.